निरोगी जीवनासाठी झोपेचे काही महत्त्वाचे आणि शास्त्रीय नियम खाली दिले आहेत. हे नियम पाळल्यास तुमचे शारीरिक, मानसिक व भावनिक आरोग्य चांगले राहते. एक. नियमित झोपेचा वेळ ठरवा. रोज एकाच वेळी झोपायला जाणे आणि उठणे हा आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचा नियम आहे. यामुळे शरीराची जैविक घड्याळ, बायोलॉजिकल क्लॉक, संतुलित राहते. दोन. पुरेशी झोप घ्या. प्रौढ व्यक्तींना दररोज सात ते आठ तासांची झोप आवश्यक असते. झोपेची कमतरता मानसिक थकवा, चिडचिड आणि एकाग्रतेची कमतरता निर्माण करू शकते. तीन. झोपण्यापूर्वी मोबाईल, टीव्हीपासून दूर राहा. मोबाईल आणि टीव्हीचे निळे प्रकाश झोपेचे हार्मोन्स कमी करतात, त्यामुळे झोप लागायला वेळ लागतो. झोपण्याच्या तीस मिनिटे आधी स्क्रीन बंद कराव्यात. चार. झोपण्यापूर्वी हलके जेवण करा. झोपण्यापूर्वी गरम, तेलकट किंवा मसालेदार अन्न टाळावे. जड जेवण झोपेस अडथळा आणू शकते. पाच. झोपेची जागा शांत आणि अंधारी ठेवा. झोपायची खोली गडद, शांत आणि थोडी थंडसर असावी. यामुळे झोप अधिक गाढ लागते. सहा. झोपण्यापूर्वी ध्यान, प्राणायाम किंवा वाचन. हलक्याशा ध्यानधारणेने किंवा शांत पुस्तकाच्या वाचनाने मन शांत होते आणि झोप अधिक सहज लागते. सात. झोपेपूर्वी कॅफिन आणि मद्यपान टाळा. चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स यामध्ये असलेल्या कॅफिनमुळे झोप उशिरा आठ उशिरा लागते. आठ. झोपेच्या आधी गरम पाण्याने अंघोळ करा. झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने अंघोळ केल्याने शरीर शांत होते आणि झोप लवकर व खोल लागते. नऊ. झोपण्याची रुटीन, बेटाईम रुटीन तयार करा. रोज एकसारखी रुटीन तयार करा, जसे की दात घासणे, अंघोळ, आरामदायी कपडे घालणे, मन शांत करणारे संगीत ऐकणे. यामुळे मेंदूला झोपेची सूचना मिळते. दहा. उबदार दूध किंवा हर्बल टी घेणे. झोपण्यापूर्वी उबदार दूध, विशेषतः हळदी दूध घेतल्यास झोप लवकर लागते. हर्बल टी, जसे की कॅमोमाईल, सुद्धा उपयोगी आहे. अकरा. झोपायच्या आधी चिंता आणि तणाव दूर करा. दिवसाच्या चिंता झोपेच्या वेळी विसराव्यात. लिहून टाकणे, श्वसनावर लक्ष केंद्रित करणे किंवा सकारात्मक विचार, ग्रॅटिट्यूड केल्यास मन शांत होतं.
बारा. आरामदायक गादी आणि उशी वापरा. चुकीची उशी किंवा गादी झोपेची गुणवत्ता खराब करू शकते. आपल्या शरीराला सपोर्ट करणारी मध्यम कडक गादी व उशी निवडा. तेरा. झोपेच्या खोलीत फक्त झोप किंवा विश्रांतीचेच काम करा. बेडवर मोबाईल, काम, टीव्ही टाळा. यामुळे मेंदू झोप आणि बेड यांचं नातं चांगलं समजून घेतो. चौदा. झोपेची ॲप्स किंवा ध्यान संगीत वापरा. काही ॲप्स झोपेसाठी संगीत, ध्यानधारणा देतात, जे झोपेस मदत करू शकतात. पंधरा. सूर्यप्रकाशात वेळ घालवा. दिवसाच्या वेळेस नैसर्गिक सूर्यप्रकाशात तीस ते साठ मिनिटे वेळ घालवल्याने शरीरातील नैसर्गिक घड्याळ, सर्केडियन रिदम संतुलित राहतं.